शेतकरी कर्जमाफी संदर्भात परत एक महत्त्वाचा नवीन अपडेट आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून समोर आले. कारण की तुम्हाला माहितीच असेल ऑलरेडी की मागील 2 दिवसापूर्वी हिंगोली येथील जे की शेतकऱ्यांच्या माध्यमातून हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक आंदोलन करण्यात आलं आणि ते आंदोलन अर्धनग्न आंदोलन होतं शेतकरी म्हणून आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुख्य मागण्या होत्या, जसं की तुम्ही बघितले पण असेल एक काही व्हिडिओ क्लिप्स काही न्यूज चॅनलचे जे की मी इथे प्ले करतो.
दरम्यान हिंगोलीत देखील शेतकऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन केलंय. कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकरी आंदोलनात उतरलेत. आंदोलनासाठी हिंगोलीतील शेतकरी मुंबईकडे देखील रवाना होणार आहेत. अर्धनग्न अवस्थेत शेतकरी मंत्रालयावर धडकणार असल्याची माहिती समोर आली. तर सरसकट कर्जमाफी, पीक विम्यासह अन्य मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय.
शेतकरी शेतमजूर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
जसं की शेतकऱ्यांना तुम्ही ह्या व्हिडिओ क्लिप्स बघितल्या, याच्या माध्यमातून त्या मागण्या त्यांच्या खास मेन मागणी जी आहे आपली मुख्य मागणी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि शेतकऱ्यांचा संपूर्णतः सातबारा कोरा करा अशा त्यांच्या मागण्या आहे. परंतु यालाच प्रत्युत्तर देत आता राज्य शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनातील काही बऱ्याच काही प्रतिनिधींच्या मंत्रिमंडळाच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून एक महत्त्वाचे काही निर्णय आणि काही घडामोडी समोर आले, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर संपूर्ण काय माहिती याच्या संदर्भात जाणून घेणार. काय नेमकं राज्य शासनाच्या प्रतिक्रिया राहिल्या आणि कर्जमाफी संदर्भात काय नेमकं त्यांची भूमिका आहे, काय नेमकं त्यांचे आश्वासन आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घ्या. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर पुढील पण असलेच माहितीपूर्ण आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला सांगू शकतो की हिंगोलीमध्ये जे की मागील 2 दिवसापूर्वी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोलीतील रहिवाशांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्जमाफी आणि इतर बरेच काही मुद्द्यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं, जसं की रखडलेला सर्व काही पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम, त्याचबरोबर इतरही जे की कापूस सोयाबीन जे अनुदान अद्यापही बऱ्याच काही शेतकऱ्यांना भेटलं नव्हतं याच्या संदर्भात आणि खास मेन पॉईंट म्हणजे मेन महत्त्वाचा मुद्दा सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या आणि जे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारार्थ दिलेलं होतं त्याला पूर्ण करा याच्या संदर्भात एक आक्रोशी भूमिका घेऊन हिंगोलीतील शेतकऱ्यांच्या माध्यमातून खूप मोठं आंदोलन जे की आता हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 2 दिवसापूर्वी करण्यात आलं. त्या आंदोलनाला बराच काही विरोध जे की आता पोलीस प्रशासन यांच्या माध्यमातून देखील करण्यात आला. मित्रांनो, आता राज्य मंत्रिमंडळाची काय भूमिका राहिली याच्या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घ्या. तर याच्यानंतर अद्यापही राज्य शासनाची काय भूमिका ठोस शासन निर्णयाच्या माध्यमातून काही समोर नाही आली, परंतु पत्रकारांशी उत्तर देत असताना बऱ्याच काही शासनाच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून जसे की मंत्रिमंडळाच्या काही सदस्यांच्या माध्यमातून अशी काही प्रतिक्रिया समोर आली की आमचं राज्य शासन जे की सर्व काही आता राज्य शासन कार्यरत आहे, कर्जमाफीच्या या भूमिकेवरती ठाम आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी तत्पर आहे. परंतु काय की सध्याच्या स्थितीला काही अडचणीमुळे राज्य शासन कर्जमाफी संदर्भात अद्यापही असे कोणताही ठोस निर्णय घेऊ शकत नाही. जसं की लेटेस्टमध्ये आता जे की फेब्रुवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आता 8वा हप्त्याचं वितरण आता करायचं आहे आणि त्याच्याच तडजोडीला आता परत राज्य शासन इथे लागलेलं आहे. म्हणजेच की जवळपास हजारो कोटी रुपयाचा निधी जे की लाडक्या बहीण योजनेसाठी जे की प्रतिमहा इथे लागू लागला, याच्याचमुळे कर्जमाफीची सध्याची स्थगिती आहे. म्हणजेच की अद्याप म्हणजेच की राज्य शासनाची जी तिजोरी आहे ती कडकी तिच्यात आहे असं देखील त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागले. परंतु नक्कीच येणाऱ्या अर्थसंकल्प 2025 मध्ये म्हणजेच की मार्च 2025च्या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये जसं की पुढच्या महिन्यामध्येच याच्यामध्येच कर्जमाफी संदर्भात मुख्य काही भूमिका घेण्यात येईल आणि शेतकऱ्यांसाठी योग्य ते निर्णय तिथे घेण्यात येईल असं आश्वासन देखील तिथे देण्यात आले. परंतु ठोस असा विचार केला असता तर राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात असा कोणताही अहवाल किंवा असा कोणताही निर्णय अद्यापही जाहीर नाही करण्यात आला. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काय भूमिका राहिली याच्या संदर्भात थोडक्यात जाणून घ्या. तर शेतकऱ्यांना अद्यापही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी संदर्भात कोणताही भूमिका किंवा कोणताही जे की वाक्प्रचार त्यांच्या माध्यमातून देण्यात नाही आला.
तो शेतकरी विचार केला.
असता राज्य मंत्रिमंडळाच्या सदस्यांचा तर विचारात घेऊन जर कधी विचार केला तर नक्कीच तुम्हाला सांगू शकतो की मार्चच्या बजेटमध्ये मार्च 2025च्या महाराष्ट्र अर्थसंकल्पाच्या बजेटमध्ये नक्कीच एप्रिल महिन्यापासून कर्जमाफीला सुरुवात होईल अशी माहिती आता सूत्रांच्या माध्यमातून समोर येत आहे. कारण की जर कधी विचार केला तर हे हिंगोलीतच आंदोलन नाही बल्कि विविध जिल्ह्यातील हे आंदोलन समोर येऊ लागले. विविध तालुक्यातील तालुका पातळीवरून गाव पातळीवरून हे आंदोलन जे की आता कर्जमाफी संदर्भात समोर येऊ लागले आणि त्याच्यामध्ये एकच नारा आहे की मुख्यमंत्री साहेब तुम्ही जो शब्द दिला होता तो शब्द पूर्ण करा, ती वचनपूर्ती करा आणि शेतकऱ्यांचा सातबारा इथं कोरा करा असंच त्याच्यात म्हणलं जाऊ लागलं. तर हे एकंदरीत विचार केला तर संपूर्ण थकीत कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे. तर बऱ्याच काही शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला की आम्ही कर्ज भरा की नाही भरा. जर कधी तुम्ही रेग्युलर असाल तर नक्कीच कर्ज भरा आणि जर कधी तुम्ही थकीत असाल तर मग तिथे काही विशेष येत नाही, कारण की कर्जमाफी नक्की होणार आहे असं आता बरेच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून ही माहिती समोर लागली. तर मित्रांनो हेच महत्त्वाचं अपडेट होतं कर्जमाफी संदर्भातील. व्हिडिओमधील माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून मात्र नक्कीच सांगा आणि पुढील पण असलेच माहिती व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.